मी बनवतले आज पातळ पोह्यांपासून कुरकुरीत असो चुलीवरचो चिवडो. चला तर बघूया. तर मी पातळ पोह्याच्या चिवड्यासाठी माझे घरगुती लागलेले मिरचे काढतोय. हे बघा, आपल्या झाडावर असले ना का ते पटकन काढूक बरे. नमस्कार मंडळी, मी करते आज पातळ पोह्यांपासून कुरकुरीत चुलीवरचो चिवडो. ते बघा, पातळ एकदम पोहे असं एकदम कागदासारखे पातळ. तर हे तळूचे लागणार नाही, हे ना चाळून बरे म्हणजे बारीक चाळणीन चाळून त्याच्यातली पावडर काढू होई. आणि उन्हात म्हणजे निंबरात, आमच्या कोकणी भाषेत आम्ही निंबार म्हणतो, तर शुद्ध भाषा झाली ऊन. तर त्या उन्हात मी ह्या सुकवून घेतलं हे कुरकुरीत पोहे. तर हे स्वच्छ करून घेतले हे पोहे असत. आणि त्यासाठी त्या पोह्याच्या चिवड्या लागणारा साहित्य सांगतोय. तर फोडणीसाठी तेल असा, ही हिरवी मिरची हा माझ्या झाडावरची काढून दाखवले. त्याच्यानंतर कढीपत्तो असा, चाट मसाला असा, हळद असा, ह्या मीठ असा, ह्या काळा मीठ असा. त्याच्यानंतर हे हिंग असा फोडणीसाठी. ह्या फोडणीचं साहित्य झाला. आणि त्याच्यानंतर चिवड्यात घालू हे बघा, सुक्या खोबरा पातळ मी काप करून घेतलं, शेंगदाणे घेतलं, काजू घेतलं, ही चण्याची फुलवलेली डाळ म्हणजे डाळवा, फुलवलेली डाळ. त्याच्यानंतर हे असत बेदाणे, हे असत तीळ, त्याच्यानंतर ही असा बडीशेप, ह्या धने आणि जिरा असा. तर ह्या मी एकत्र कुटून घेतले आणि पावडर करतले, आणि थोडीशी साखर. तर असा या साहित्य असा. तर मी आधी ह्याची पूड करून घेतोय. धने आणि जी जिरा ह्या मी भाजून घेतलंय आणि बडीशेप, तर ह्याची पूड करून घेतोय. तर हे पोहे ना भाजून घेऊ होय, म्हणजे जरी आम्ही उन्हात जरी सुकवले ना तरी ह्या सुक्या कढईत थोडे पोहे भाजून घेऊ होय, म्हणजे त्याका अजून कुरकुरीतपणा येतं. त्यासाठी मी जाड कढई ठेवलंय आणि कढई ना तापवून घेतलंय नुसती, कारण त्याच्या खाली आग जास्त करता कामा नये, नाही तर ते करपतले आणि काळे जातले. आणि ते पोहे भाजलेले काढू, म्हणजे मी ज्या भांड्यात चिवडो करतलय त्या घमेल होया मोठा. तर हे एक किलो पोहे असत आणि बाकीचं साहित्य असा, तर ह्यो चिवडो जास्त जातलो, मग त्यासाठी ह्या मोठा घमेल घेतलंय. म्हणजे पोहे भाजतले मी आणि ह्याच्यात काढतले. आता हे बघूया किती वेळा माका भाजू जातात ते, दोन तीन वेळा तर जातले, कारण थोडे थोडे घालू होय. तर ही कढई ना आता बरी गरम झालेली असा आणि मी आग जरा आता कमी करतोय. गॅस असलो ना तर तो मोठो करूक मिळता किंवा बारीक करूक मिळता, पण आग तसा करूक मिळणार ना, आग बाहेर काढली काय ती विजता. तर त्यासाठी मी नुसती गरम करून कढई घेतलोय आणि त्याच्यात हे पोहे आता मी गरम करून घेतोय. म्हणजे खूप पण भाजता कामा नये.
ते काळे जातले कारण ते पातळ असतात. आणि ढवळताना दोन चमचे घेऊन असे ते थोडे थोडे हलवून असे गरम करू होय. ते पटकन गरम जातले आणि आपणाक ते हाताक लागले ना का कळतले, हातान बघू होय. चुलीवरचा करूक जरा कष्ट घेवचे लागतात, गॅसवर जरा पटकन जाता. म्हणान चुलीवरचा खाव गर्दी खूप असता, कारण जैसर चुलीवरचा गावता बघा थंयसर भरपूर गर्दी असता आणि आवडीन लोक घेतात चुलीवरचा म्हणान. आता बायकांका कशी सवड नसता, म्हणजे वेळ नसता, कामावर जाणारी बायका असतात. घरात आता आम्ही रिकामी असतो म्हणून आम्ही स्वतः फराळ करतो. तर बाहेर जाणाऱ्या माणसांका कामावर कसा असता, तर सकाळी बाहेर पडान गेली काय रात्री ती उशिरा येतात. त्यांच्यासाठी घरगुती पद्धतीत खूप म्हणजे ठिकाणी असं फराळ केलो जाता. बचत गटाची बायका असतात बघा, ती घरगुती सगळा करतात आणि घरात करून विकणारी सुद्धा बायका असतात. तर अशा माणसांकडचो घेवचो आणि खावचो, आणि जेका करूक येता तेनी हो माझो बघून करा जरूर. तरी आता बरी पाच मिनिटा कमी आगीवर मी भाजलंय, पोहे कुरकुरीत झाले, ते आता मी काढून घेतलंय. तर असे हळुवारपणे पोहे भाजू गई, करपान गेले तो काळा दिसतला सगळा. हे बघा मस्तपैकी पोहे भाजले. तर आता हे दुसऱ्यांदा मी उरलेले पोहे म्हणजे एक किलो पोहे मी ह्या मोठ्या कढईत दोन वेळा घातलंय, मोठी कढई असं म्हणाल. तर आता बाकीचं साहित्य म्हणजे शेंगदाणे, खोबरा ह्या बाजूच्यासाठी मी आता ह्या कढईत तेल घालतोय. ह्या तेल बरा तापला का पहिले घालतोय मी शेंगदाणे. तर तेल तापला, मी आता हे शेंगदाणे घालून घेते. शेंगदाणे ना बरे भाजावे. शेंगदाणे आता भाजून झाले. मी असो मोठो ह्यो झारो घेतले म्हणजे ह्याच्यात तेल ता गळताला. तर बघा असो झारो घेतलो ना तर ह्या तेल जा असता ता खाली पडता आणि शेंगदाणे मोकळे होतात. तर अशा प्रकारे थोडा अजून तेल गळाले, मी तोपर्यंत घालते खोबरा, म्हणजे खोबऱ्याचा काप.
खोबरा ह्या बरा असा जरा लालसर भाजून घेऊया शेंगदाण्याप्रमाणे. तर ह्या तेल आता कमी झाला, मी शेंगदाणे हे बघा ह्या पोह्यात ओततोय. एक एक वस्तू अशी भाजून अशी ओतू गया, नंतर मिक्स करू होई. ह्या सुक्या खोबऱ्याचा काप ना चिवड्यात मस्त लागता, कुरकुरीत जावया, म्हणजे एकदम करपता कामा नये, काळा करता कामा नये, लालसर जावया. तर ह्या बघा ह्या खोबरा इतक्या मी लाल केलंय, जास्त करपता कामा नये. हे बघा तेलाचे जे थेंब असत ना ते खाली पडतात, म्हणजे तेल जा असा ना तर राहूना नाही असा चमच्यान झाऱ्यान. तर ह्या खोबरा मी आता ओतून घेतोय, कारण पोहे भाजलेले असत, आपणाक शेवटी मिक्सच करूचा असा. तर अशी भाजलेली भाजलेली जे वस्तू असतात ना, आता ही घालतोय मी फुललेली डाळ, ती फुललेली जरी असली तरी ती भाजून घेऊ होई. तर ही असं डाळवा म्हणजे हरभऱ्याची फुललेली डाळ. तर ह्यो असा कढीपत्तो. आता कढीपत्तो म्हटला तर कढीपत्तो म्हणानच माणसांका घालूची सवय असता, पण तो कढीपत्तो जून होयो म्हणान सांगतोय. जून कढीपत्तो घेतलो ना जून पानांचो तर त्याका वास बरो असता आणि तो कुरकुरीत भाजू होयो, मग त्याचो चुरो जाव होयो आणि तो चुरो ना ह्याच्या पोह्याच्या चिवड्यात मस्त लागता, कारण वास बरो येता कढीपत्त्याचो. तर ह्या बघा ह्या सगळ्या पोह्यात मी आता ह्या शेंगदाण्यापासून खोबऱ्यापासून सगळा मी ह्या आता भाजून ह्याच्यात घातलंय. आणि आता देवची असा ती फोडणी. तर कसा असा ह्या तेल होता ना, आता मी ह्या अर्धी वाटी म्हणजे अर्धी वाटीपेक्षा थोडा जास्त ओतलेलं आहे, तर त्याच्यात आता ह्या सगळा भाजलंय मी, मिरची कढीपत्तो जा काय असा ता, तर त्याच तेलात आता माका फोडणी देवची आहे. त्यासाठी थोडासा तेल आटला तर मी ह्या थोडासा त्याच्यात तेल घालून घेतोय, म्हणजे ह्या जा सगळा भाजलंय मी ह्याच्यात त्याची चव ह्या तेलात उतरली आहे. तर आता फोडणी देताना ह्या तेल मी कडकडीत करून घेतोय आणि कढई खाली उतरतोय, मग बाकीचा जा घातलेला असता तर जळणार नाही. तर ही असा पिठी साखर चवीनुसार तुमका आता किती लागतली तशी तुम्ही घ्यावा. ही दोन चमचे साखर मी ह्याच्यात टाकून घेतलंय.
दोन अडीच चमचे साखर टाकलंय. आणि त्याच्यानंतर ह्या असा काळा मीठ, ह्या बघा पाणीपुरीक मीठ वापरतात, समुद्री मीठ म्हणा, त्या मीठ असा त्यांनी ना चटपटीत अशी चव येता. तर ताय मी ह्याच्यात टाकून घेतोय. तर ह्या कढईतला तेल हा ना आता कडकडीत झाला, मी आता उतरून घेतोय. उतरून घेऊन ह्याच्यात फोडणी करू होई, नाही तर जळण्याची शक्यता असता. तर हे पहिले मी घालते ह्याच्यात तीळ, हे बघा. त्याच्यानंतर हे बघा बडीशेप, धने जिरा पावडर, त्याच्यानंतर ह्यो असा चाट मसालो, हिंग असा उतरून घातला ना का जळणार नाही, वास सुंदर येलो. त्याच्यानंतर ही हळद, हळदीशिवाय रंग नाही चिवड्याक, पिवळो दिसाक होय चिवडो. मग ती हळद अशी उतरूनच घालूची लागता, नाही तर ती हळद काळी जाता, जळता. आणि सगळ्यात शेवटी ह्या बारीक मीठ. आता किती लागताला म्हणजे आपणाक किती म्हणजे खार होयो अळणी होयो तसो आपण मीठ टाकू गया. मनान घरगुती करूचा लागता, तसा आपणाक लागता ना खाऊक चव तसा, नाही तर आपण बाजारातून हाडतो ते एकाच चवीचा असता. तर अशा प्रकारे मी ही फोडणी करून घेतलंय. तर अशा प्रकारे ही फोडणी आता थंड झाली. मी आता ही चिवड्यात ओतून घेतोय. ह्या सगळा मग आता पुसान घेऊ गया. तर मस्तपैकी अशी झणझणीत फोडणी झाली हा. आणि ह्यो कढीपत्तो आपण थोडंसं असं चुरून घेतलो ना तर तो आपणाक खाऊक बरो गावता. कढीपत्तो काढून कधी टाकता कामा नये, मिरची होई तर काढून टाकायची. कढीपत्तो ह्यो आपल्या आरोग्यासाठी बरो असता. तर मी आता या सगळ्यांना ढवळून घेतो. या बघा वास भारी येता चिवड्याचो, एकदम साधो आणि सोपो असो ह्यो चिवडो असा. फक्त त्याचा साहित्य असताना आता सगळा आपल्याकडे होया मात्र ता आधी हाडून ठेवचा लागता. आठवणीन आठवणीन काय काय लागताला.
कसा आपण करतलो तर आपण सगळा ठरवून ठेवूया आणि सगळा हाताबरोबर एकत्र घेऊ गया विचार करून करून आणि नंतर तो करू होय. मग आपणच सगळा जमता. माणसात तर करतो, बेकरीत सुद्धा माणसंच असतात, तशीच माणसं आपण एक एक करूक शिकला तर घरगुती चवीचा आणि असा चुलीवरचा खाऊ मिळतला. तर मी बनवलंय आज पातळ पोह्यांपासून कुरकुरीत असो चुलीवरचो चिवडो. तर सुंदर झालो हा चिवडो, हे बघा मस्त कुरकुरीत असो ह्यो चिवडो झालो. आम्ही खाऊन बघतोय, भारी मीठ बीठ असा मस्त लागला आणि चटपटीत झालो हा. चाट मल्या मसाल्यापासून अगदी चटपटीत असो ह्यो चिवडो जाता. तर ह्यो ही रेसिपी माझी कशी झाली या ती जरूर कमेंट करून सांगा. तुम्ही पण असो चिवडो बनवा. आता दिवाळी येतात, दिवाळी अगदी थोडे दिवस राहिलेत. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.